महिलांनो आणि सज्जनांनो, आजच्या वेगवान जगात इंधनाच्या किमतींबद्दल माहिती असणे नेहमीपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. कल्पना करा की तुम्ही रस्त्यावर आहात, तुमचे इंधन मापक बुडत आहे आणि इंधन स्टेशन जवळ कुठे शोधायचे हे तुम्हाला अनिश्चित आहे. तेथूनच आमचे इंधन किंमत ॲप कार्यात येते. तुमच्या फोनवर फक्त काही टॅप करून तुम्हाला इंधनाच्या किमती तुमच्या बोटांच्या टोकावर उपलब्ध असतील. यापुढे अंदाज लावण्याचे खेळ नाहीत. चांगल्या किमतीच्या आशेने स्टेशन ते स्टेशनपर्यंत गाडी चालवताना वेळ वाया घालवू नका. आमचे ॲप तुम्हाला पेट्रोल, डिझेल, सीएनजी, ऑटो गॅस, एलपीजी अधिक किंमतींचे अपडेट प्रदान करते. पण थांबा, अजून आहे. आम्ही तुम्हाला सध्याच्या किमतीच देत नाही, तर कालच्या किमतींमध्ये तुम्हाला फरक देखील दाखवतो, जेणेकरून तुम्ही केव्हा आणि केव्हा भरायचे याबाबत माहितीपूर्ण निर्णय घेऊ शकता. तुमच्या प्रवासासाठी आम्ही पुरवतो इंधन कॅल्क्युलेटर सारखी वैशिष्ट्ये. वर्तमान स्थानानुसार इंधनाची किंमत शोधणे, तुमच्या जवळचे इंधन स्टेशन, जवळपासचे सेवा केंद्र आणि बरेच काही. शिवाय आमचा अंतर्ज्ञानी इंटरफेस नेव्हिगेट करणे सोपे करते, मग तुम्ही गजबजलेल्या शहरात असाल किंवा दुर्गम गावात. इंधनाच्या किमतीत चढ उतार करून तुम्ही पुन्हा कधीही सावध होणार नाही. प्ले स्टोअरवरून आमचे इंधन किंमत ॲप आजच डाउनलोड करा आणि तुमच्या प्रवासावर नियंत्रण ठेवा. वेळ वाचवा, पैसे वाचवा आणि आत्मविश्वासाने गाडी चालवा. तुमचे पाकिट आणि तुमची मनशांती धन्यवाद देईल.